नमस्कार मैत्रिणींनो, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ। मैत्रिणींनो, इथे बघा आपल्याकडे हळदी कुंकवाचा कार्यक्रम असतो किंवा लग्न समारंभ, अशा पद्धतीप्रमाणे तुम्ही डिझाईन खूप सुंदर अशी डिझाईन आहे, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा। त्याच्यामुळे तुम्हाला बरीचशीच माहिती या व्हिडिओमधून मिळून जाईल आणि डिझाईनसुद्धा खूप सुंदर आहे। अशा पद्धतीप्रमाणे इथे बघा चौतीस छातीचा हा ब्लाऊज आहे, सव्वा पाच इंच मी शोल्डर घेतलेला आहे, साडेपाच इंच मुंडा खोली घेतलेली आहे, आपला गळा रुंदी मी सव्वा दोन इंच घेतलेले आहे, साडेदहा आपली गळ्याची उंची आहे, दहा इंचाचा गळा तयार होणार आहे आणि खालून ती साडेतीन इंच मी गळा रुंदी घेतलेली आहे। आता इथे बघा अशा पद्धतीप्रमाणे मी एक बॉक्स आखून घेतला, त्याच्यावरती मी साडेतीन इंचावरती एक मार्किंग करून घेतलं आणि खालून मी गळ्याचा आकार बघा अशा पद्धतीप्रमाणे थोडासा मी आकार पुढे नेलेला आहे आणि हा आकार अशा पद्धतीप्रमाणे दिलेला आहे। जास्त पण आपल्याला पसरट करायचं नाही, बाहेर घ्यायचं नाही आहे, तर अशा पद्धतीप्रमाणे मी हा आकार घेतलेला आहे। जर तुम्हाला त्याच्यापेक्षा जर जास्त डीप हवा असेल तर तिथे त्या ठिकाणी तुम्ही साडेतीनच्या ऐवजी चार इंचसुद्धा घेऊ शकता आणि त्या पद्धतीप्रमाणे तुम्हाला जर जास्त डीप हवा असेल तर तुम्ही गळ्याचा आकार देऊ शकता। अशा पद्धतीप्रमाणे जो गळ्याचा आकार आपण काढलेला आहे तो व्यवस्थित आपण कॅनव्हास पेपरवरती काढून घ्यायचा। मध्य सेंटर पकडून मी व्यवस्थित कॅनव्हासवरती गळ्याचा आकार काढून घेतला आणि इथे बघा एक्स्ट्रा मार्जिन त्याच्या पुढे मी ठेवलेला आहे, जसा आपला आहे एक इंच किंवा आपलं आता इथे माझा एक इंच किंवा अर्धा इंच त्या पद्धतीप्रमाणे मी गळ्याचा आकार व्यवस्थित कट करून घेणार आहे। आता शोल्डरच्या एक इंच खालूनच मी गळ्याचा आकार पूर्णपणे कट केलेला आहे। बघा जसा आकार आपण काढलेला आहे त्या पद्धतीप्रमाणे व्यवस्थित आपण आकार हा कट करून घेतलेला आहे। आता आकार कट करून झाल्यानंतर बघा अस्तरच्या भागावरती आपण कॅनव्हास पेपर आणि सरळ ब्लाऊज पिसावरती सरळ भागावरती अस्तर ठेवलेला आहे आणि सरळ भागावरती कॅनव्हास पेपर व्यवस्थित इस्त्रीने एकदा प्रेस करून घेतला आणि त्या पद्धतीप्रमाणे आपण गळ्याच्या भोवती पूर्णपणे शिलाई करून घ्यायचं। व्यवस्थित पाव इंचाचं मार्जिन पकडायचं आणि पूर्णपणे शिलाई करायची। जसा आकार दिलेला आहे त्या पद्धतीप्रमाणे आपण शिलाई व्यवस्थित करून घ्यायची। आता इथे शिलाई करून झाल्यानंतर इथे बघा मी शिलाई करून घेतली। आता गळ्याचा आकार व्यवस्थित कट करून घेऊया। हे बघा इथे गळ्याचा आकार मी व्यवस्थित कट करून घेतला। आता अस्तर आणि कॅनव्हास हे व्यवस्थित आतमध्ये पलटी होण्यासाठी जिथे जिथे आपण आकार पलटी म्हणजे जिथे जिथे आपण आकाराला वळवलेला आहे तिथे आपण छोटे कट मारून घेतले। कट मारून झाल्यानंतर अस्तर आणि कॅनव्हास हे आतमध्ये पलटी करून घ्यायचं आणि व्यवस्थित आपलं फिनिशिंग येण्यासाठी वरून एक दाबटीप देऊन घ्यायची। नेहमी तुम्हाला सांगत असते मैत्रिणींनो, कोणताही गळा असू दे त्या पद्धतीप्रमाणे फिनिशिंग आपलं व्यवस्थित येण्यासाठी दाबटीप व्यवस्थित आली पाहिजे। अस्तर आपलं आतमध्ये फिनिशिंगच्या साहाय्याने व्यवस्थित बसलं पाहिजे। पाठीमाग एखाद्या वेळेस जर का अस्तर बाहेर वगैरे दिसत असेल तर त्याची काळजी घ्या। दाबटीप देताना ती नंतर परत मग परत ते व्यवस्थित होत नाही। दाबटीप देताना ती एक बारकाईने काळजी घ्या। आता इथे त्या पद्धतीप्रमाणे आपण पूर्णपणे गळ्याभोवती व्यवस्थित आपण इथे हे बघा, अशा पद्धतीप्रमाणे व्यवस्थित दाबटीप देऊन घ्यायची, म्हणजे आकाराला व्यवस्थित आपलं हे फिनिशिंग येतं। कोणताही ब्लाऊज असू दे, कोणताही गळा असू दे, हे बघा त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही व्यवस्थित फिनिशिंगच्या साहाय्याने हा तयार करायचा। आता फिनि आता आपलं दाबटीप देऊन झाली। आता अस्तरच्या पूर्ण भागावरती आपण शे कटिंग केलेलं आहे, त्या पद्धतीप्रमाणे व्यवस्थित आपण शिलाई पकडत पूर्णपणे शिलाई करत यायचं। आता जे मे एक्स्ट्रा जे मेन फॅब्रिक आहे ते व्यवस्थित कट करून टाकायचं। हे बघा, मध्य सेंटरवरून मी कायम तुम्हाला सांगत असते, मध्य सेंटरवरून आपला गळ्याचा आकार अशा पद्धतीप्रमाणे फोल्ड करून घ्यायचा, म्हणजे मागे पुढे आकार होत नाही किंवा मा मार्जिन श फिटिंगच्या साईडचं किंवा मुंड्यातलं मार्जिन असं एक व्यवस्थित येतं, मागे पुढे होत नाही, शोल्डर एकसारखे येतात, मागे पुढे होत नाही, कमी जास्त होत नाहीत। अशा पद्धतीप्रमाणे मी नेहमी तुम्हाला सांगत असते। आता इथे बघा, मी तीन तीन इंचाचे मी साडीतले पाव मीटर कपडा कट करून घेतला आणि साडीतले तीन तीन इंचाचे चौकोनी तुकडे कट करून घेतलेले आहेत मैत्रिणींनो। आणि मध्य अशा पद्धतीप्रमाणे त्रिकोणी घडी घालायची। त्रिकोणी घडी घातल्यानंतर दोन्ही जे त्रिकोण आहेत ते दुमडून घ्यायचे आणि कडेने एकदा शिलाई करून घ्यायची। अशा पद्धतीप्रमाणे सगळ्या आपण या पाकळ्या तयार करून घेणार आहोत। एक दोन तीन पाकळ्या मी तयार करून दाखवले तुम्हाला इथे। त्याच्या पुढचं जे एक्स्ट्रा मार्जिन आहे ते अशा पद्धतीप्रमाणे कट करून टाकलं आणि ह्या पाकळ्या मी व्यवस्थित सगळ्या तयार करून घेतलेल्या आहेत। आता बघा, परत एकदा मी तीन इंचाची सरळ पट्टी काढलेली आहे। पट्टी मी दुमडली आणि पूर्णपणे कडेने शिलाई करून घेतली। आता इथे तुम्ही म्हणत असाल मी हे साडीतलाच कपडा वापरला आहे, सरळ कपडा आहे तो, तीन इंचाची पट्टी सरळ काढलेली आहे मी आणि ती पट्टी फोल्ड केली। फ पट्टी फोल्ड करून झाल्यानंतर कडेने फक्त एकदा शिलाई करून झाली। एक्स्ट्राचे जे धागे आले होते ते बाहेर कट करून टाकायचे, कारण साडीतला कपडा असल्यामुळे ते जोपर्यंत ब्लाऊज आपला तयार होत नाही ते बऱ्याच वेळेला अशा पद्धतीप्रमाणे आपले धागे हे येत असतात। आता आता इथे बघा, मी प्लेट्स टाकत जाणार आहे। छोट्या छोट्या प्लेट्स पकडलेल्या आहेत। तुम्ही कशाच्या साहाय्याने व्यवस्थित एकसारख्या मार्किंग म्हणजे एकसारख्या पकडत व्यवस्थित आपल्या प्लेट्स टाकत जायच्या। इथे मी छोटा स्क्रूड्रायव्हर घेतलेला आहे, त्याच्यामध्ये तिथे प्रमाणे छोट्या छोट्या प्लेट्स टाकणार आहेत। प्लेट्स आपल्या एकसारख्या व्यवस्थित आल्या पाहिजेत याची फक्त काळजी घ्यायची, शिलाई आपली व्यवस्थित झाली पाहिजे अशा पद्धतीप्रमाणे। थोडंसं शिस्तीत सावकाश करा, सावकाश केल्यामुळे व्यवस्थित आपलं फिनिशिंगसुद्धा व्यवस्थित येतं, हे नेहमी लक्षात ठेवत जावा। कारण की प्रिल आपल्याला करायला त्याच्यामुळे शिलाई मागे पुढे होता कामा नये किंवा मार्जिन मागे पुढे होता कामा नये, प्रिल एकसारख्या आपल्या आल्या पाहिजेत याची काळजी घ्यायची, याची दक्षता घ्यायची। त्याच्यामुळे डिझाईनचा लुकसारखा बदलतो, हे नेहमी लक्षात ठेवा।
हे बघा, अशा पद्धतीप्रमाणे पूर्णपणे मी फ्रिल तयार करून घेतलेले आहे। जे एक्स्ट्रा धागे होते ते व्यवस्थित अशा पद्धतीप्रमाणे कट करून टाकलेले आहेत। आता इथे बघा, आता मी जो आपला ब्लाऊजचा गळा तयार झालेला आहे त्याच्या खालच्या बाजूला पहिल्यांदा आपण टक्स घालून घेऊया। अर्धा अर्धा इंचाचे दोन्हीकडे टक्स आणि टक्सची उंची मी साडेचार इंच इथं घेतलेली आहे। आता कंबरपट्टी नेहमीच्या पद्धतीप्रमाणे दीड इंचाची मी कंबरपट्टी पकडलेली आहे। सरळ भागावरती सरळ पट्टी ठेवायची, एका बाजूने पट्टी मी फोल्ड करून घेतलेली आहे आणि सरळ भागावरती सरळ ठेवून पूर्णपणे पाव इंचाचं मार्जिन पकडत व्यवस्थित शिलाई करून घ्यायची। पट्टी आतल्या साईडला दो-, पट्टी बाहेरच्या साईडला फोल्ड करायची आणि शिलाई पण बाहेरच्या साईडला फोल्ड करायची आणि परत एकदा वरून दाबटीप देऊन घ्यायची, म्हणजे आतमध्ये पट्टी आपली व्यवस्थित फोल्ड होते आणि इथे आपण नंतर हात शिलाई घालायची असते। हे बघा, अशा पद्धतीप्रमाणे व्यवस्थित आपण पट्टी जोडून घेतली। आता पट्टी जोडून झाल्यानंतर मगाची जी फ्रिल तयार केली होती आपण, हे बघा, आता इथून जो आकार वळलेला आहे तो अशा पद्धतीप्रमाणे मी कमरेकडच्या साईडला म्हणजे फिटिंगच्या साईडला हा अशा पद्धतीप्रमाणे मी आखून घेतला। तो जर वरचा आकार आहे तो व्यवस्थित। आता तिथून मी सव्वा सव्वा इंचावरती एक मार्किंग करून घेतलं, म्हणजे आपण जी डिझाईन जोडणार आहोत त्याच्यात मागे पुढे मार्जिन व्हायला नको, याच्यासाठी मी सव्वा सव्वा इंचाचं मार्किंग मार्जिन पकडलेलं आहे। खडूच्या साहाय्याने मार्किंग करून घेतलं आणि मार्जिन करून झाल्यानंतर इथे बघा मी अशा पद्धतीप्रमाणे जी मगाशी आपण फ्रिल तयार केली ती मी अशा पद्धतीप्रमाणे जोडून घेणार आहे। दोन्हीकडे सेम मार्जिन आहे का ते चेक केलं व्यवस्थित आणि त्या पद्धतीप्रमाणे आपण जोडायला सुरुवात करायची। जिथून आपण खडूच्या साहाय्याने वरती आपण जिथे कमरे फिटिंगच्या साईडला जे मार्किंग केलं होतं तिथे वरती थोडं शिलाई मार्जिन सोडायचं, म्हणजे आपल्याला थोडंसं मार्जिन वरती सोडायचं आणि तशा पद्धतीप्रमाणे आपण ही जोडायची आहे। बघा आता ही फ्रिल मी त्या पद्धतीप्रमाणे व्यवस्थित जोडून घेतली, एक्स्ट्रा होती ती व्यवस्थित कट केली। इथे बघा, हे बघा मैत्रिणींनो, हा ग्रीन कलर आहे, पूर्णपणे एकदम डार्क ग्रीन कलर आहे, त्याच्यामुळे तुम्हाला थोडासा काळपट वाटत असेल तर एकदम ग्रीन डार्क कलर आहे। आता जी मगाशी फुलं तयार केली ती आपण वरून फुलाची टोके ह्या साईडला करायची आणि त्या पद्धतीप्रमाणे शिलाई आपल्या गळ्याकडच्या बाजूला करायची आणि त्या पद्धतीप्रमाणे आपण फुले सगळी ही, ही व्यवस्थित अशा पद्धतीप्रमाणे जोडत यायचं। कुठेही मग मार्जिन ठेवलेलं नाही आहे, मार्जिन म्हणजे तुम्ही म्हणत असाल की मार्किंग वगैरे किंवा असं काही केलेलं नाही, व्यवस्थित एकसारखी मी फुलं जोडत आलेली आहे। मला कुठंपर्यंत योग्य वाटतं तिथंपर्यंत मी ती जोडणार आहे व्यवस्थित त्या पद्धतीप्रमाणे। हे बघा, कारण की जी जिकडे आकार वळतो तिथे कशा पद्धतीप्रमाणे आपण ॲडजस्ट केली पाहिजे ती फुलं जोडायला हे आपण नेहमी लक्षात ठेवायचं आणि त्या पद्धतीप्रमाणे व्यवस्थित ॲडजस्ट करून ती फुलं जोडत जायचं। आता पुढे आपल्याला जोडायची काही गरज नाही, कारण की बराचसा भाग आपला फिटिंगमध्ये जातो त्या पद्धतीप्रमाणे। कारण आपल्याला आता तिकडे मी साडेतीन इंचाचं मार्किंग करून घेतलं होतं, म्हणजे किती राहिला कपडा त्या पद्धतीप्रमाणे इकडे पण मी साडेतीन इंचावरती मार्किंग केलं, म्हणजे तेवढा भाग मी तिकडे सोडला होता। ह्या साईडला पण त्याच पद्धतीप्रमाणे पहिल्यांदा मी साडेतीन इंचाचं मार्किंग करून तिथूनच फुलं जोडायला सुरुवात केली, कारण की कमी जास्त व्हायला नको किंवा मागे पुढे व्हायला नको, व्यवस्थित आपल्या ब्लाऊजला हा फिनिशिंग आपलं तयार झालं पाहिजे। अशा पद्धतीप्रमाणे छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा जावा, कोणत्याही गळ्यावरती कोणतीही डिझाईन बनवण्यासाठी कशा पद्धतीप्रमाणे किती मार्जिन पकडावं किंवा किती फुलं जोडताना कशा पद्धतीप्रमाणे मार्जिन पुढे शोल्डरच्या बाजूला किंवा फिटिंगच्या साईडला कशा पद्धतीप्रमाणे किती ठेवलं आहे हे लक्षात ठेवा आणि त्या पद्धतीप्रमाणे व्यवस्थित जोडा। ह्या छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही जर व्यवस्थित लक्षात ठेवलात तर कुठेही ब्लाऊजचं फिनिशिंग आपलं हे बिघडत नाही, व्यवस्थित आपला परफेक्ट फिनिशिंगच्या साहाय्याने ब्लाऊज हा तयार होतो। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे हे सगळी फुलं जोडून घेतलीत। आता एक्स्ट्रा जे मार्जिन आहे, जे पुढे जे धागे दोरी आलेले असतात ते व्यवस्थित कट करून घ्यायचे। धागे दोरे कट करून झाल्यानंतर आता इथे बघा मी गोल्डन कलरची लेस घेतलेली आहे, ती अशा पद्धतीप्रमाणे ही जोडून घ्यायची आहे। पहिल्यांदा ही वरच्या गळ्याच्या साईडला पूर्णपणे ही लेस जोडून घेतलेला आहे। इथे मी धागा बदललेला आहे, इथे मी येलो कलरचा धागा वापरलेला आहे। ही मगाशी मी धागे वापरले नव्हते कारण की त्याच्यावरती लेस होणार होती हे मला माहीत होतं, त्या पद्धतीप्रमाणे मी तिथे धागा वापरला बदललेला नव्हता। पण आता ही गोल्डन कलरची लेस वापरताना तुम्ही लाल कलरचा धागा वापरू नका, म्हणजे माझ्या ब्लाऊजचा कलर आहे त्या पद्धतीप्रमाणे सांगितलं, हा धागा वापरू नका कारण की त्याच्यावरती तो धागा उठून दिसणार। त्यामुळे हे बघा हे बघा परत एकदा जिथे फ्रिल जोडली आपण तिथे पुढे सुद्धा आपण अशा पद्धतीप्रमाणे ही लेस जोडून घ्यायची आहे, व्यवस्थित मार्जिन पकडत पूर्णपणे लेस आपण ही जोडायची आहे सेम त्याच पद्धतीप्रमाणे। परत एकदा डबल शिलाई करून घ्यायची लेसवरती, एक्स्ट्रा लेस होती ती कट करून टाकायची। हे बघा आता सेम त्याच पद्धतीप्रमाणे वरून जी आपण फुलं पाकळ्या जोडलेल्या आहेत तिथे सुद्धा आपण त्या पद्धतीप्रमाणे लेस जोडा। आता ले ही लेस जोडताना एक काळजी घ्यायची मैत्रिणींनो, ज्यावेळेला आपण गळ्याचा भाग आपला तयार झालेला आहे त्याच्या आतल्या साईडला थोडी ही लेस जोडायची, नाहीतर गळ्याचा आकार आणि थोडा तो असा हा वेगळा होत जातो बघा। ही ही एक काळजी घ्या, कारण की ही पट्टी लेस असते थोडी आणि थोडा कपडा आपला जाड झालेला आहे फुलांच्या किंवा फ्रिलच्या साहाय्याने, म्हणून त्या पद्धतीप्रमाणे व्यवस्थित जोडताना ही एक काळजी घ्या। आता बघा हा थोडासा माझा दुमडा लागला आहे कारण की लेस आणि तो पूर्णपणे जड झालेला आहे त्या पद्धतीप्रमाणे।
आता सेम त्या बाजूने सुद्धा आपण अशा पद्धतीप्रमाणे ही लेस जोडू द्यायची। इथे बघा मैत्रिणींनो, खूप सुंदर अशी हळदी कुंकवाच्या कार्यक्रमासाठी किंवा लग्न समारंभासाठी खूप सुंदर अशी डिझाईन आहे। तुम्ही जर कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस असेल, आता हा ग्रीन कलरची साडी आहे आणि रेड कलरचा हा ब्लाऊज पीस आहे, त्या पद्धतीप्रमाणे मी ही डिझाईन तयार केलेली आहे। तुमच्याकडे तुमची कोणतीही डाई म्हणजे कलरची असेल त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही ही डिझाईन करू शकता। एक्स्ट्रा जे कापड होतं ते पूर्णपणे मी कटिंग करून टाकलेलं आहे व्यवस्थित। हे बघा, आता इथे आपल्याला पूर्णपणे बघा नॉडला एक गोंडी तयार करायची आहे। ते आता आम्ही काठ राहिले होते ते काठाच्या मध्य सेंटरवरती मी एक नॉड पकडली, त्रिकोणी घडी घातली आणि नॉड पहिल्यांदा एक मध्य सेंटरवरती पकडली। परत एकदा हे बघा अशा पद्धतीप्रमाणे एक दोन घड्या घातल्या म्हणजे त्रिकोणी घड्या घातल्या आणि परत एकदा ती त्रिकोणी घडी घालायची आणि कडेने पूर्णपणे शिलाई करून घ्यायची। मध्य सेंटरला नॉड आहे बरं का मैत्रिणींनो, पूर्णपणे अशा पद्धतीप्रमाणे ही नॉड व्यवस्थित। आता हा आपण गोंडा सुंदर असा आपला छोटासा गोंडा आपला तयार झालेला आहे। बघा काठ राहिले होते बाहीचे, थोडेसे काठ राहिले होते, त्या पद्धतीप्रमाणे मी तिथे ह्या गोंड्याला जोडलेले आहे। त्या पद्धतीप्रमाणे वरती हा ग्रीन कलरचा आपण गोंडा तयार करायचा आहे। बाहीला सुद्धा या ब्लाऊजवरती डिझाईन आहे, तशा पद्धतीप्रमाणे मी याची शिलाई घेतलेली आहे। पाचशे रुपये मी याची शिलाई घेतलेली आहे मैत्रिणींनो, कारण की डिझाईन पण भरपूर आहे, बाहीला सुद्धा डिझाईन आहे। त्या पद्धतीप्रमाणे जेवढा वेळ लागेल त्या पद्धतीप्रमाणे आपण शिलाई घ्यायची असते। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे मी नॉडला गोंडा सुंदर असे दोन्ही गोंडे मी तयार करून घेतलेले आहेत इथं। हे बघा किती सुंदर आपले गोंडे तयार झालेले आहेत बघा। आता आपण ब्लाऊजवरती हे नॉट जोडून घेऊया। शोल्डरपासून खाली तीन इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आणि नेहमीच्या पद्धतीप्रमाणे आपण ज्या पद्धतीप्रमाणे नॉट जोडतो त्या पद्धतीप्रमाणे आपण व्यवस्थित नॉट जोडून घ्यायचे. हे दोन्ही नॉट माझ्या जोडून झालेले आहे. फायनली आपल्या ब्लाऊजला आता इथे फक्त मणी लावायचे आहेत. बघा मैत्रिणींनो, मी दोन्ही बाजूला मणी लावून जोडून घेणार आहे. त्या पद्धतीप्रमाणे तुम्हाला माझी ही डिझाईन कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. आणि मैत्रिणींनो प्लीज व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करत जा मित्रमैत्रिणींच्या बरोबर आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे तुमच्या माझा नवीन व्हिडिओ टाकल्या टाकल्या तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन लगेच येऊन जाईल. अशा पद्धतीप्रमाणे इथे बघा मी मध्यम साईजचे हे गोल्डन कलरचे मणी जोडून घ्यायचे आहेत पूर्णपणे ब्लाऊजवरती. आता जिथे पाकळ्या जोडलेल्या आहेत तिथे पूर्णपणे हे बघा किती सुंदर असा आपला ब्लाऊज तयार झालेला आहे. तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही नक्की विचारू शकता मैत्रिणींनो. प्लीज चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
हे बघा, असे सगळे मणी मी जोडून घेतलेले आहेत। फायनली हा आपला ब्लाऊज तयार झालेला आहे। बाहीवरची डिझाईन पण मी तुमच्याबरोबर अपलोड करणार आहे। अशा पद्धतीप्रमाणे छोटेसे दोन मी पॅच खाली जोडून देणार आहे कस्टमरला। बघा, व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मैत्रिणींनो धन्यवाद।